आणि कृपया करून दोघं भांडू नका. सोमवार तुझा, मंगळवार तुझा. चला जा घरी आपल्या आपल्या. शिस्तीत चालणारा माणूस. ज्या बाई महिला बसल्या आहेत त्यांचाच नंबर, जे गेले ते टाटा. एवढ्या वेळ बसले, आमचं भाषण ऐकलं, बोर झालं, तर काहीतरी मिळालं पाहिजे ना. गौरी शिंदे, कालिकानगर.
गौरी शिंदे आहे काय?
असेल तर हात वरती करा.
असेल तर आपली चिठ्ठी घेऊन या ठिकाणी उपस्थित राहा.
मी तीनदा नाव घेणार, हात वरती नाही दिसला तर लगेच दुसरी चिठ्ठी, परत यायचं नाही माझं नाव होतं आणि मी घरी गेलो तर चहा बनवायला. गौरी शिंदे एक, गौरी शिंदे दोन. नाही नाही, सगळं चालेल घरचे हे. मग बाकीच्या महिला म्हणजे आम्ही काही उगीच बसलोय का? गौरी शिंदे तीन, गेलं वॉशिंग मशीन पाणी.
शिर्डीतील कालिकानगर युवा ग्रुपच्या वतीनं युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा महिला भगिनींच्या हस्ते जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी कालिकानगर युवा ग्रुपचे सागर पवार यांच्यासह मित्रमंडळानं डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे आगमन होताच फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये जोरदार स्वागत केलं. तर महिलांच्या आणि मुलींच्या सुरक्षेसाठी नगर परिषदेच्या माध्यमातून तैनात करण्यात आलेल्या MSFच्या वाहनाचं पूजन करत जवानांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे फुलांच्या वर्षावात चिमुकल्या मुलींनी स्वागत केलं. तर व्यासपीठावर येताच महिला भगिनींच्या हस्ते भव्य 100 फुटी हार क्रेनच्या माध्यमातून घालत भव्य नागरी सत्कार करण्यात आला व त्यानंतर लकी ड्रॉच्या साह्यानं एक इलेक्ट्रिक बाईक, फ्रीज आणि वॉशिंग मशीनच्या बक्षिसांचं वाटप डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलंय.
या ठिकाणी वॉशिंग मशीन हे बक्षीस आपण 3 नंबरला ठेवलेलं आहे. कार्यक्रमाला थोडासा उशीर झालेला आहे. आपल्या समवेत ज्यांचा सत्कार होत आहे माननीय गणीभाई शेख पठाण यांच्या त्या सुनबाई आहे. त्या अतिशय शिक्षण क्षेत्रात अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केल्यामुळं त्यांचा सत्कार आणि सन्मान या ठिकाणी दादांच्या हस्ते होत आहे. या ठिकाणी एक मिनिट.
खालचे वाटून झाले काय? काहीच नाही ना. मग मी काय करतो, पहिलं दुसरं काढतो फ्रीज, बाकी मग नाही तर लोक टिकून राहतील. स्कूटी घेतली का स्कूटी घेऊन गेले का सगळे जातील निघून. दुसरं मी फक्त फ्रीज काढणार आहे. थांबा. अफान वसीम शेख. आणि जो इथं नसल, जो इथं नसल, हा? अरे तू आहे व्हय? वा वा वा, या आपल्या कार्यकर्त्याला मिळते महत्वाचं. अच्छा अच्छा, बरं बरं, असे उभे राहा. तुला जा, खडं जा. अरे टाळ्या वाजवा. लोकांच्या सुखामध्ये सुख घेत चला तरच दुखी व्हायचं नाही अजिबात.
गौरी शिंदे, कालिकानगर.
गौरी शिंदे आहे काय?
असेल तर हात वरती करा.
असेल तर आपली चिठ्ठी घेऊन या ठिकाणी उपस्थित राहा.
मी तीनदा नाव घेणार, हात वरती नाही दिसला तर लगेच दुसरी चिठ्ठी, परत यायचं नाही माझं नाव होतं आणि मी घरी गेलो तर चहा बनवायला. गौरी शिंदे एक, गौरी शिंदे दोन. नाही नाही, सगळं चालेल का ते? हे मग बाकीच्या महिला म्हणजे आम्ही काही उगीच बसलोय का? गौरी शिंदे तीन, गेलं वॉशिंग मशीन. शिस्तीत चालणारा माणूस. ज्या बाई महिला बसल्या आहेत त्यांचाच नंबर, जे गेले ते टाटा. एवढ्या वेळ बसले, आमचं भाषण ऐकलं, बोर झालं तर काहीतरी मिळालं पाहिजे ना. काय दिलं यार नाव माझं कॉम्प्लीट. सिद्धी वाल्मिक 3200 आहे.
सिद्धी वाल्मिक 3200, 3200 परिवाराला या ठिकाणी बक्षीस लागलंय.
आहेत का वडील?
2 नंबरचं बक्षीस.
या या या. 3 नंबर.
1 नंबरचा ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत आहात.
हात दे रे. एक नंबर आता काढ.
दादा, तुम्ही इतक्या योजनांचा पाऊस आमच्यावर टाकलाय, त्यामुळे हे सर्व कार्य तुमच्याच हाताने व्हावे हे आमच्या सर्वांची इच्छा आहे. जोरदार टाळ्या. आतुरता लागली आहे त्या नावाची, ज्या नावाची आपण वाट पाहतोय.
Scooty scooty मला विश्वास आहे इथं सापडणार नाही.
scooty.
हे पण फक्त महिला आहे का पुरुष पण चालतो नाव?
चालतो
आहे असं कसं रे? दीपक ठाकरे, शिर्डी.
ठीक आहे का?
खाली का नाही का?
ठाकरे, दीपक ठाकरे या ठिकाणी आहे का? असेल तर आपली दीपक ठाकरे,
तू आहे का रे? नाही, तो मुलगा पण आहे ना. तुझं नाव आहे का रे? ये चल मग. मग हे कोण बहीण आहे तुझी? मग हे दोघं या, चला मागे पुढे बसून घेऊन जा.
दीपक ठाकरे.
तर मुलगा येऊ दे त्याचा भाऊ.
दादा, हा परिवार अतिशय होतकरू आणि कष्टाळू परिवार आहे.
ये बेटा, ये
या परिवारामध्ये ही मुलगी शिक्षण क्षेत्रात अतिशय हुशार असून
ये बेटा. ही बाबांची कृपा असते. परत टाळ्या वाजवायचं बंद झालं. आणि कृपया करून दोघं भांडू नका. सोमवार तुझा, मंगळवार तुझा. चला जा घरी आपले आपले. या मंडळाच्या गणपतीच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले व्यासपीठावरील माननीय अभय भैया शेळके पाटील, माननीय रवी तात्या, CEO माननीय दिघे साहेब, सागर, कालिकानगर युवा ग्रुपचे आयोजक सागर पवार, या ग्रुपचे त्याचे सर्व सन्माननीय माझे युवा मित्र सहकारी, आलेल्या आमच्या कालिकानगरच्या सर्व माता भगिनी, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय पदाधिकारी, डॉक्टर वरपे, सर्वच आमच्या परिवाराशी निगडीत असलेले सर्व कार्यकर्ते, आलेले सर्व ग्रामस्थ, पत्रकार आणि मित्रांनो, सर्वात प्रथम मी कालिकानगर आणि तिथल्या असलेल्या सर्व रहिवाशांचे मनापासून आभार व्यक्त करतो की विधानसभेमध्ये आपण परत एकदा आठव्यांदा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना आमदार म्हणून काम करायची संधी दिली. हा एक इतिहास महाराष्ट्रामध्ये झाला की एक व्यक्ती 40 वर्षापासून तितक्याच मताधिक्याने, जनमानसाच्या आशीर्वादाने, गोरगरिबांच्या प्रेमाने, तेवढ्याच ताकदीने निवडून येतो. तुमच्या आशीर्वादाने 40 वर्ष आमदार म्हणून काम करायला संधी मिळाली आणि 30 वर्ष त्या 40 वर्षापैकी या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना आपण सगळ्यांनी आशीर्वाद दिले, त्याबद्दल आपले सगळ्यांचे मनापासून आभार. आणि मग जेव्हा एखादा भाग असा प्रेम करतो, जेव्हा जनता आशीर्वाद देते, तर त्या आशीर्वादाचा भार फार मोठा असतो. त्या भागाचा विकास, त्या भागाच्या लोकांचे प्रश्न, त्या भागातल्या राहणाऱ्या प्रत्येक युवकाचे प्रश्न हे सोडवणुकीची जबाबदारी आपण माननीय नामदार साहेबांवर टाकली. मधल्या मागच्या 5 वर्षामध्ये मला वेळ नव्हता, फार कमी वेळ मी शिर्डीला दिला, पण बाबांची कृपा असेल, काही जरी माझ्याबरोबर निवडणुकीला झाला असेल, माझा पराभव जरी झाला तरी सुद्धा बाबांचा तो आदेश होता की आता तू पूर्ण वेळ शिर्डीच्या लोकांसाठी द्यायचा आहे. आणि त्याचा परिणाम पहा, आपण शिर्डीमध्ये काम करायला सुरू केलं. शिर्डीमध्ये काम करत असताना इतक्या वर्षापासून हा कालिका नगरकडून बाजार तळावर जाण्याचा रस्ता, 2 गाड्या जात नव्हत्या, सगळं अतिक्रमण काढून 2 कोटी रुपये खर्च करून पूर्ण रस्ता कॉन्क्रीट तुम्हाला करून दिला. सगळ्या रस्त्याच्या साईडला आपण स्ट्रीट लाईट लावल्या आणि बाजार तळाला देखील आपण एक नवं स्वरूप त्या ठिकाणी माननीय नामदार साहेबांच्या माध्यमातून दिलं. शिर्डीचा सगळ्यात मोठा प्रश्न की वाढत्या लोकसंख्येप्रमाणात गुन्हेगारी पण तितकीच वाढत चालली होती. दिवस ढवळ्या रस्त्यावर खून व्हायला लागले. गुन्हेगारांच्या मनामध्ये प्रशासनाची भीती संपत चालली होती. गुन्हेगार पोलिसांना घाबरत नव्हते, गुन्हेगार नगरसेवकांना घाबरत नव्हते, गुन्हेगार आमदारांना घाबरत नव्हते आणि सर्रास लोक रस्त्यावर मधल्या कालावधीमध्ये कोणी तलवारी घेऊन फिरत होतं, कोणी कट्टे घेऊन फिरत होतं. मागच्या 6 महिन्यामध्ये तुमच्या आशीर्वादाने सगळ्यांचा बंदोबस्त सुजय विखेने करून टाकलेला आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसाला कुठल्याही प्रकारे माफी नाही. मतदान गेलं तरी चालेल, थोडंफार मतदान कमी झालं तरी चालेल, पण यापुढे आमच्या परिवाराने हा निर्णय घेतलेला आहे की आम्हाला गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांची मताची गरज नाही. आम्ही गोरगरीब जनतेच्या मताच्या आधारावरच राजकारण करणार आणि त्यांच्याच मतावर निवडून येत राहणार. याची सुरुवात आपण केली. जेवढे अतिक्रमण होते ते आपण काढले. आज आपल्या किती विद्यार्थी संस्थांच्या त्या शाळेमध्ये आपले मुलं जातात, मुली जातात. संस्थांच्या जवळपास 1100 विद्यार्थी संख्येच्या विद्यालयाच्या रस्त्याच्या साईडला दारूचे अड्डे होते, मटक्याचे धंदे होते. आपल्या मुली जात असताना तिथं पोरं बसून राहायचे. एक सकाळी 2 JCB पाठवून पूर्ण सुपडा साफ करून टाकला. आता पूर्ण रस्ता मोकळा आहे आणि आता मुली मोकळ्या जाऊ शकतात. शिर्डीच्या चक्राचारीमध्ये, बाराचारीमध्ये दारूचे धंदे, मटक्याचे धंदे, पोलीस लावली, लोकांनी आरोप केले, लोक उपोषणाला बसले, पण म्हटलं या गोष्टीला थारा नाही. JCB लावून पूर्ण बाराचारी आपण साफ केली आणि आता तिथं आपण पैसे देऊन इरिगेशन डिपार्टमेंटच्या माध्यमातून या शिर्डीतला सगळ्यात मोठा जॉगिंग ट्रॅक आपण तयार करणार आहोत, ज्या ठिकाणी लोकांना चांगली सुविधा मिळेल. शिर्डीचं निर्माण करत असताना आज आपण माननीय नामदार साहेब महसूल मंत्री असताना आपलं थीम पार्कसाठी जमीन दिली आणि त्या 40 कोटी थीम पार्कची आपण सुरुवात केलेली आहे. जवळपास 1 वर्षानंतर या शिर्डीमध्ये अनेक वर्षाचा प्रलंबित असलेला लेझर आणि साऊंड शो आपण सुरू करतोय आणि साई भक्तांना रात्री थांबण्याचं कारण, आणि ज्या दिवशी साई भक्त राहायला सुरू करतील त्या दिवशी आपल्या प्रत्येक घरात एक रोजगार उपलब्ध होईल, अशा प्रकारची शिर्डी आपण तयार करण्याचा प्रयत्न करतो. अनेक लोक माझ्यावर आरोप करतात, पहिलं मोफत जेवण आपण बंद केलं, कोण जेवत होते? शिर्डीत कोणी नव्हतं, लोक बाहेरून यायचे, कोणी मनमाडून येतंय, कोणी मालेगावहून येतंय, कोणी कोपरगावहून येतंय, कोणी इकडून येतंय, कोणी तिकडून येतंय. हे सगळे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक दिवसभर इथं तमाशा करायचे, रात्री प्रसादाला जेवायचे आणि घरी जायचे. ते प्रसादाला नव्हतं राहिलं, ते एक रेस्टॉरंट झालं होतं. तुम्ही कधी प्रसादालयामध्ये जाऊन तिथल्या कामगारांना विचारा की लोक रात्री दारू पिऊन तिथं प्रसादालयाच्या लोकांना जेवण वाढ म्हणून सांगायचे. मी आंदोलन केलं, मोफत जेवण बंद केलं, रोजचे 10,000 लोक जेवायचे कमी झाले. आता शिर्डीमध्ये तुम्हाला भिकारी दिसत नाहीत. हे भिकारी मूळ नव्हतेच, हे गुन्हेगार होते. गांजाच्या नशेमध्ये दिवसभर रस्त्यावर फिरायचे.
हे आपण बंद करायचं काम केलं. अख्ख्या महाराष्ट्राने माझ्यावर टीका केली, पण मी त्यांना ते सांगितलं की मी महाराष्ट्रासाठी करत नाही, मी माझ्या शिर्डीच्या माय बहिणीसाठी करतोय आणि ते शेवटच्या श्वासापर्यंत आपण करत राहणार. VIP दर्शन बद्दल आपण बोललो. 4 शिर्डीचे लोक त्यांचा व्यवसाय चालू म्हणून VIP दर्शन चालू ठेवत होते दिवसभर. शिर्डीची गंमत तुम्हाला माहिती आहे काय? इथं शिर्डीमध्ये आंध्राहून येणारा माणूस, दिल्लीहून येणारा माणूस, अमेरिकेहून येणारा माणूस, या सगळ्यांना आमदार कोण हे माहीतच नाही. पण शिर्डीच्या गेट नंबर 4 वर कोण सिक्युरिटीवाला त्याचं नाव माहिती आहे. आला का 5 मिनिटात दर्शन, आला का 2 मिनिटात दर्शन. 4 लोकांच्या स्वार्थापायी लोक शिर्डीमध्ये राहायचं बंद केलं, हॉटेल बंद पडावर आलेत. आज आपण ब्रेक दर्शन चालू केलं, 3 टप्प्यामध्ये आता दर्शन चालू आहे. मी परत एकदा आंदोलनाला उतरणार आहे की शिर्डीमध्ये जर दर्शन करायचं असेल तर एक रात्री अगोदर तुम्हाला मुक्कामाला थांबावंच लागेल, हे बंधन आपण घालणार आहोत. का तिरुपतीमध्ये जाताना एक रात्री अगोदर जावं लागतं? तिरुपतीला दर्शन करायला 5-5 तास रांगेत उभं राहावं लागतं, आपल्याकडे 5 मिनिटात लोक घरी. हे माझ्या काही स्वार्थ नाही, मला कोणाला त्रास द्यायचा नाही, पण जर हे आपण केलं नाही तर उद्या आपले सगळ्यांचे प्रपंच देशोधडीला लागतील. साई भक्तांना आपल्याला त्रास द्यायचा अजिबात मानस नाही, पण शिर्डीची अर्थव्यवस्था चालायची असेल तर आपल्याला निर्णय घ्यावे लागतील. लोक चुकीची माहिती देतील. मला आभार मानायचे आहेत माननीय नामदार साहेबांचे की आपण पोलीस डिपार्टमेंटमध्ये आज जे अधिकारी आणू शकलो, गलांडे साहेब आलेत, आता नवीन DYSP साहेब आलेत, काही लोकांना त्याचा त्रास होऊ शकतो, पण तुम्हाला सांगतो की हे आलेले अधिकारी पुढच्या 6 महिन्यामध्ये तुमची शिर्डी साफ करून देतील, हा शब्द सुजय विखेचा आहे. आणि म्हणून या व्यासपीठावर मला प्रत्येक गुन्हेगाराला आव्हान करायचं आहे, एक तर तुमचा धंदा बंद करा, नाही तर शिर्डी सोडून जा, तुम्हाला याच्या पुढं कुठलीही माफी नाही. मी पोलिसांना सक्त सूचना दिल्या आहेत, नगरसेवकाचा फोन आला तर 2 दांडके अजून हाना. जर गुन्हेगार कुठल्याही पुढाऱ्याची शिफारस आणेल तर पहिलं तो गुन्हेगार आतमध्ये जाईल आणि दुसऱ्या दिवशी भाषणामध्ये मी त्या नगरसेवकाचं नाव घेईल की हा या गुंडाचा नेता आहे. आज MSFच्या माध्यमातून नामदार साहेब असतील, दिघे साहेब असतील, 24 तास 3 शिफ्टमध्ये 3 सेक्युरिटी आणि एक महिला सेक्युरिटी प्रत्येक शिर्डीमध्ये मागच्या 1 महिन्यापासून आपण जवळपास शिर्डीमध्ये जवळपास 50 किलो गांजा जप्त केला. 50 किलो. कोणीही गांजा मारायचं, कुठेही बसून गांजा प्यायचे.
ज्या ठिकाणी आपल्या कॉलेजच्या मुली जात होत्या तिथं अवैध दारूच्या पिशवीच्या दारूच्या भट्ट्यामधून निघालेली दारू घेऊन बसलेले होते. मी MSF ला सांगतो, तुम्ही कोणाची काळजी करू नका, दिसला का तिथंच हाना आणि मग माझ्याकडे आणा, तुम्हाला पूर्ण सूट आहे. काय कोण व्हिडिओ टाकता टाकू द्या, काय फरक पडत नाही इथं. हे लोक जे व्हिडिओ टाकणारे आहेत, हे लोक जे लोकांच्या अधिकाराच्या बाबतीत गप्पा मारणारे आहेत, हे कुठं जातात जेव्हा महिलेवर बलात्कार होतो? हे कुठं जातात जेव्हा आमच्या मुलीची छेडखान काढली जाते? तुम्ही तुमचं काम करा, सुजय विखे तुमच्या पाठीमागं उभा आहे. आणि या MSFच्या माध्यमातून, हे नवीन आलेल्या पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून आपण ह्या शिर्डीला एक सुरक्षित शिर्डी, एक स्वच्छ शिर्डी, एक सुसंस्कृत शिर्डी, जी साईबाबांनी पाहिली असेल ती शिर्डी आपण निर्माण करून तुम्हाला दाखवू. एवढंच नाही, पण आपण शिर्डीमध्ये जेवढे गरीब लोक आहेत, जेवढे लोक दिघे साहेब पिवळे कुपन धारक असतील, आज पिवळ्या कुपन धारकांना त्यांच्या घरातले लग्न लावायची पंचायत, लग्न कुठं लावायचं? गरिबांना मोठे लोक मोठ्या मोठ्या मंगल कार्यालयामध्ये जातात, त्यांच्या मुलीचे लग्न मोठ्या मंगल कार्यालय होतं, पण गरिबांसाठी मंगल कार्यालय नाही. तो गल्लीमध्ये लग्न लावतो, रस्त्यावर लग्न लावतो. या शिर्डीमध्ये पुढच्या एक महिन्यानंतर आपण शिर्डीमध्ये प्रसादालयाच्या शेजारी एक मंगल कार्यालय तर निर्माण केलं, जे आपल्या या शिर्डीच्या राहणाऱ्या गरिबांसाठी मोफत लग्नासाठी आपण देणार आहोत. आणि नुसतं मोफत नाही राजे, तुमच्या मुलीचं लग्न तिथं झालं सिल्वर ओकला, तुम्ही भलं मोठं लग्न केलं, पण आता गरिबांचं जे मंगल कार्यालय तिथं आपण एसी लावणार आहोत. गरिबांच्या मुलांचं लग्न एसीच्या मंगल कार्यालयामध्ये होईल. जे स्वप्न गरिबांनी पाहिलं, जे आयुष्य या ठिकाणी श्रीमंत लोक जगतात, तेच आयुष्य गरीब देखील जगणार आहे. पुढच्या एक महिन्यानंतर हे मंगल कार्यालय सुरू झाल्यावरची बुकिंग आपण नगरपालिकेकडे देऊ, नगरपालिकेची साफसफाईची काळजी घेईल. आणि एकाच दिवशी 2-3 लग्न असले तर मग लकी ड्रॉच्या माध्यमातून त्याचा नंबर लागेल. आणि ते तिघा एकाच मंडपात बसायला तयार असतील तर बसा, आमची काही हरकत नाही. याच धर्तीवर शिर्डीमध्ये मुलांना खेळायला जागा नव्हती. आज आपले मुलं 18-20 वर्षाचे आहेत, कोणाला क्रिकेट खेळायचं तर गल्लीमध्ये खेळून सगळ्यांचा काचा तोडू राहिला. आज खाजगी जिमला जायचं ठरलं तर महिन्याला 15-20 हजार रुपये भाडं आहे. एक महिन्यामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आपण 15 कोटी रुपयाचं स्टेडियमची सुरुवात शिर्डीमध्ये करत आहोत. या स्टेडियममध्ये, या शिर्डीमध्ये फक्त आणि फक्त शिर्डीमध्ये राहणारा मुलगा तिथे जाऊन क्रिकेट खेळू शकतो. तिथं आपण तुमच्यासाठी अद्ययावत जिम तयार करत आहोत.
ती जिम देखील नगरपंचायत चालवेल आणि गरिबांना त्यांच्या हक्काचा न्याय, खेळायला जमीन, खेळायला स्टेडियम, मुलांना उज्ज्वल भविष्य. आणि मी तर अगोदरही बोललोय, हे स्टेडियम तरी छोटं आहे. एकदा संस्थांमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती केली की लवकर संस्थांचा निर्णय घ्या आणि जर कदाचित माननीय नामदार साहेबांना संधी मिळाली तर मी साहेबांना स्मरून सांगतो, आणि नामदार साहेबांचं आणि आमचं स्वप्न एक आहे की पहिला निर्णय घेत असताना आमचं स्वप्न आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये 5 ते 6 वर्षामध्ये शिर्डीमध्ये आम्ही तुम्हाला IPL करून दाखवू. हा विश्वास जनतेच्या विकासाचा आहे, हा विश्वास जनमानसाच्या पुढच्या वाटचालीसाठी आहे. आणि म्हणून या सगळ्या योजना आपल्याला डोळ्यापुढे दिसायला वेळ लागेल. कालिकानगरच्या आमच्या आलेल्या माता भगिनी, MIDCचा आपली सुरुवात आपण केली. MIDC मध्ये जोपर्यंत आता नवीन बिल्डिंग येत नाही तोपर्यंत हळूहळू रोजगार मिळायला सुरू होईल. शिर्डीमध्ये नवे उद्योग आणल्याशिवाय रोजगार मिळू शकत नाही, शिर्डीमध्ये नव्या गोष्टी आणल्याशिवाय रोजगार मिळू शकत नाही. आणि मला जेवढं आठवतं, साधारण दसरा ते दिवाळीच्या निमित्ताने त्या दिवशी माझं हॉस्पिटलचं काम मी सुरू करतोय. माझ्या बांधलेल्या हॉस्पिटलमध्ये 1 वर्ष जाईल पूर्ण व्हायला. आम्ही बांधलेल्या हॉस्पिटलमध्ये आमच्या शिर्डीतल्या गोरगरीब जनता मोफत उपचार घेऊन परत घरी जाणार, हा शब्द तुम्हाला. यापुढे पैसे लागणार नाहीत, घेऊ पण नका. आपण सर्वजण एक नव्या शिर्डीकडे वाटचाल करत आहोत. आज शिर्डीमध्ये एकमेव शिर्डी अशी आहे जिथे 24 तास स्वच्छ प्यायला पाणी आहे. एकमेव शिर्डी अशी आहे जिथं कचऱ्याचा एक कागद सुद्धा रस्त्यावर पडलेला दिसत नाही. हे आपण करू शकलो तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या कृपेने. तुम्ही ठेवलेला विश्वास हा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण शिर्डीचा विकास सातत्याने करतो. आणि साईबाबांचा आशीर्वाद पहा किती मोठा आहे की गेले 7 दिवस मुंबईमध्ये आंदोलन चालू होतं, लोक टीव्हीला चिटकून बसलेले होते. अनेक आमचे लोक या विचारात होते की आता साहेबांचं कसं होईल, खरं साहेब हे सोडू शकतील का? पण बाबांचा चमत्कार पहा की जे आंदोलन कोणी सोडू शकत नव्हतं ते माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली नामदार साहेब एकदा स्टेजवर गेले आणि ते उपोषण सोडून आज मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम महायुती सरकारच्या वतीने करण्यात आलं. हे सगळे तुमचे आशीर्वाद आहे. अशक्य काम शक्य करणं म्हणजे विखे पाटील आणि ही जबाबदारी अतिशय मोठी आहे.
तुम्ही दिलेला आशीर्वाद हा अत्यंत महत्त्वाचा आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सर्वजण असंच प्रेम आणि आशीर्वाद आमच्या परिवाराला देत राहा. अविरतपणे या शिर्डीच्या कल्याणासाठी, आपल्या सगळ्या माता भगिनींच्या कल्याणासाठी आमचा परिवार हा सातत्याने रात्रंदिवस काम करत राहील. मी काय बोलतो, टीव्हीवर माझ्याबद्दल काय दाखवतं ते बघू नका. तुम्हाला माहिती आहे तुमचा मुलगा कसा आहे, तुम्हाला माहिती आहे तुमचा नातू कसा आहे, तुम्हाला माहिती आहे तुमचा भाऊ कसा आहे. मी जे करेल, जे बोलेल, जे टीव्हीवर दाखवलं जाईल, एक गोष्ट लक्षात घ्या, मी जे करतोय ते तुमचे पुढचे 25 वर्ष सुरक्षित ठेवण्यासाठी करतोय. आणि म्हणून अजिबात कोणी आरोप प्रत्यारोप करेल, आता नगरपालिकेची निवडणूक येणार आहे, काही लोक माझ्याबद्दल वाईट बोलतील, ऐकून टाळ्या वाजवा, पण बरोबर बटन जिथं मी सांगाल तिथंच दाबायचं, गडबड करायची नाही. शिर्डीचा विकास तरच होऊ शकतो. एक चूक राहत्याने केली, एक चूक राहत्याने एका दुसऱ्या माणसाकडे सत्ता दिली, गढूळ पाणी सुद्धा त्यांना रोज प्यायला मिळायचं. आम्हाला सत्ता वारंवार आमच्या हातात नकोय, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आम्ही नसलो तर शिर्डीचं काय होईल याचा अंदाज तुम्ही बांधू शकत नाही. हे सगळे जे घाबरतात, गुंडे जे घाबरतात, गुन्हेगार जे घाबरतात, हे फक्त मी तिथं उभा आहे म्हणून हे डचकलेले आहे. ज्या दिवशी मी गेलो हे सगळ्या पूर्ण रस्त्यावर जसं श्रीरामपूरमध्ये कट्टे घेऊन लोक फिरत होते परवा, तशी आपली परिस्थिती शिर्डीमध्ये येईल. ही काळजी आपल्याला घ्यायची. ही काळजी घेत असताना येणाऱ्या 12 ते 16 ऑक्टोबरला विखे पाटील परिवाराच्या वतीने परमपूज्य प्रदीप मिश्रा महाराजांची शिवपुराण कथेचं आपण आयोजन केलेलं आहे. अनेक माता भगिनी अनेक वर्षाच्या मागणीमध्ये की तुम्ही मिश्रा महाराजांना आणा, मिश्रा महाराजांना आणा, तर आपण ते मिश्रा महाराजांना घेऊन आलोय. जे लोक, ज्या भगिनी शिवपुराण कथा वाचतात, ज्या माता भगिनी महादेवाचं भक्ती करतात, त्यांना विनंती आहे की तुमचे नावं आमच्या ऑफिसला नोंदवून द्या, म्हणजे मला तुम्हाला VIP pass देता येईल, म्हणजे तुम्हाला पुढं बसता येईल. याच्या पलीकडे आमचा काही स्वार्थ नाही. आणि पहा, जिथं जिथं बोर्ड लागलेत आम्ही कोणाचाच फोटो टाकला नाही, माझा पण नाही टाकला. परमार्थामध्ये राजकारण नको, आम्ही परमार्थ करतो आणि एक भव्य यात्रा त्या ठिकाणी कथा आपण आयोजित करणार आहोत. आणि 12 तारखेला संध्याकाळी महाराजांची मिरवणूक शिर्डीमधून जाणार आहे, तर सगळ्यांनी त्याचं आयोजनची बैठक मी लावेल, पण आपण सगळेजण या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा ही विनंती आपल्या सगळ्यांना करतो. सगळ्यांना परत एकदा गणेश चतुर्थीचे आणि या गणपतीच्या पावन सणाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. येणाऱ्या नवरात्रीच्या शुभेच्छा देतो, 5 तारखेला येणाऱ्या ईदच्याही शुभेच्छा देतो. सगळ्याच प्रकारचे लोक आहे आपल्याकडे, सगळ्यांना सगळ्या शुभेच्छा आणि आनंदाने राहा, खुश राहा, हसत राहा. तुम्हाला आयुष्यभर हसत ठेवण्याची जबाबदारी माझी, ती मी शेवटच्या श्वासापर्यंत पूर्ण करत राहील. परत एकदा आपण सगळेजण आलात, अंगणवाडीचं पण सांगितलं ना, यांच्याच अंगणवाडी शेवटचं सांगायचं राहिलं, काम इतके केलं मी विसरून चाललोय. गरिबांच्या मुलं कुठे शिकायला जायला जागा नाही. बालवाडी शिर्डीमध्ये नव्हत्या. आपण बालवाडी बांधली बाजार तळावर. आता ते बाजार तळाची बालवाडीची दोनदा जाहिरात काढली अभयराव, दोनदा जाहिरात काढली की कोणी ती बालवाडी मोफत चालवतं का? महाराष्ट्राच्या पेपरमध्ये जाहिरात दिली, परत आमच्यावर आरोप नको व्हायला, कोणीच आलं नाही. काय लागत होतं? 2 अंगणवाडी सेविकांचा पगार 25,000 रुपये, 30,000 रुपये, 40,000 रुपये महिना द्यायचा होता. कोणी शिर्डीमध्ये आलं नाही. जे तुमच्याकडे उद्या मतं मागायला येणार आहे त्यांच्यामध्ये सुद्धा ते 40,000 रुपये तुमच्या मुलांना खर्च करायची दानत नव्हती. आता दोनदा निविदा निघाल्या, कोणी आलं नाही. आता ठरवलंय की या सगळ्या बालवाड्या विखे पाटील परिवार स्वखर्चाने गरिबांच्या मुलांना शिकवण्यासाठी चालवणार. आपण त्या बालवाडीमध्ये येणाऱ्या गरिबांच्या मुलांना कपडे देणार, पुस्तकं देणार, आपण अद्ययावत स्मार्ट बोर्ड देणार. जेवढी फी तुम्हाला LKG आणि UKG मध्ये 20-25 हजारामध्ये जे लोक देऊन शिक्षण त्यांचे मुलं शिकवत आहेत, बंगलेवाले मुलं शिकतायत, त्यापेक्षा भारी सोय बालवाडीमध्ये मी तुमच्या मुलांसाठी करून दिला शब्द तुम्हाला आहे. आणि म्हणून दिघे साहेब, आम्ही आमचा अर्ज उद्या तुमच्याकडे जमा करतोय. एकदम ट्रान्सपरंट आहे भैया. दोनदा टेंडर गेले, कोणी झालेलं नाही. आता आम्ही आमची निविदा देतोय की आम्हाला ते चालवायला द्या. कोणी चालवायलाच तयार नसेल. अहो यांच्यामध्ये कोणामध्ये दानत नाही. हे निम्मे लोक उधारीचे कपडे घालून फिरू राहिले, निम्म्या लोकांचे हॉटेल माझ्याकडे गहाण आहेत. हे गरिबांसाठी काही करू शकत नाही. म्हणून जपून विचार करून की तुमच्यासाठी कोण उभा आहे, तुमच्यासाठी कोण काय करू शकतं याचा विचार या शिर्डीच्या गोरगरीब जनतेने केला पाहिजे. 40 वर्ष तुम्ही योग्य तो निर्णय घेतला आणि यापुढे देखील तुम्ही योग्य निर्णय घ्याल ही अपेक्षा मी ठेवतो. परत एकदा कालिका नगरच्या राजाचे सर्व आमच्या युवक मित्रांचे मनापासून आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कालिका नगर युवा ग्रुपच्या वतीनं कालिका नगर राजा या गणपती बाप्पाच्या आरतीसाठी आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपले युवा नेते सन्माननीय खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील साहेब या ठिकाणी आलेले आहेत. व्यासपीठावर असलेले आमचे नगर परिषदेचे CO Dighe साहेब व आमचे रवी तात्या जिल्हा शहर अध्यक्ष भारतीय जनता पार्टी व सर्व प्रमुख नेते या ठिकाणी मंचावर आहेत आणि जमलेल्या माझ्या भगिनी आणि बंधूंनो, खरं तर दादांना भरपूर कार्यक्रम आहेत म्हणून दादांनी हा दादांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे. मी थोडक्यात दोन शब्दात आपल्याला सांगतो की आपल्या प्रेमापोटी आणि कालिकानगरमध्ये ह्यापूर्वी जे काय घटना घडत होत्या म्हणून आणि शहरात वेगवेगळ्या घटना घडल्या म्हणून दादांनी स्वतः महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स म्हणजे एक नगर परिषदेमार्फत ही जे काय पोलीस यंत्रणा राबवण्याचा या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला आणि त्याचा एक आपल्याला ज्या पद्धतीनं त्याचा एक चांगला प्रतिसाद मिळतोय आपल्याकडनं आणि गुन्हेगारी कमी होण्यासाठी प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल आपले सर्वांचे या ठिकाणी आभार आणि दादा तुमचे आणि साहेबांचे खूप सारे आभार. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता दादा बोलतील.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.